आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.
सपनों की रफ्तार हो तेज, हर कदम हो मजबूत और भरोसेमंद, स्टाइल भी हो स्मार्ट और पैसे की बचत भी. अब मुझे चाहिए सिर्फ एस बोल्ट. एस बोल्ट, सी का S Bolt. Smart choice, smart life.
मी प्रवीण पाटील, मुक्ताई वार्तामध्ये आपले स्वागत. सुरुवातीला पाहूया ठळक घडामोडी. श्री गोवर्धन गोशाळेला महाराष्ट्र शासनाचे अधिकृत गोसेवा संस्था नोंदणी प्रमाणपत्र प्रदान. मुक्ताईनगर तालुक्यातील पूर्णा नदीत टाकलेल्या भरावामुळे नदीकाठच्या शेती पाण्याखाली जाण्याची शक्यता. मुक्ताईनगरमधून जाणाऱ्या महामार्गाला शेतकऱ्याचा विरोध. सुमारे चार महिन्यापासून शेतकऱ्यांचे सुरू आहे उपोषण. मंत्री गिरीश महाजन यांनी घेतली उपोषणकर्त्यांची भेट.
घर बांधताय मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या New Agarwal Agency Building Material Suppliers, Raver. आपल्या स्वप्नातील घर साकार करण्यासाठी अल्ट्राटेक, अंबुजा, ए सी सी, श्री जंगरोधक सिमेंट व आसारी यासह बांधकाम साहित्याचे होलसेल विक्रेता New Agarwal Agency Building Material Suppliers, Raver, Navin Savda Road, Raver. Proprietor Vishal Rameshchandra Agarwal. Mobile number अठ्ठ्याण्णव बावीस साठ एकोणनव्वद सत्तर व त्र्याऐंशी एकोणतीस सदुसष्ट चौवेचाळीस सत्तर.
रावेर येथील प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ व माऊली फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर संदीप पाटील यांनी सुरू केलेल्या श्री गोवर्धन गोसेवा व पशुसंवर्धन संस्था रावेर यांना महाराष्ट्र शासनाच्या महाराष्ट्र गोसेवा आयोगाकडून अधिकृत संस्था नोंदणी प्रमाणपत्र जिल्हा परिषद जळगाव येथे गोसेवा आयोगाचे सदस्य डॉक्टर सुनील सूर्यवंशी व जिल्हा पशुसंवर्धन उपआयुक्त डॉक्टर झेड साहेब व जिल्हा परिषद उपमुख्य कार्यकारी अधिकारी व जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी वर्ग, जिल्ह्यातील सर्व गोशाळा संचालक यांच्या उपस्थितीत देण्यात आले. सदर प्रमाणपत्र श्री गोवर्धन गोसेवा व पशुसंवर्धन संस्थाच्या वतीने प्रातिनिधिक स्वरूपात विजय पाटील, दिलीप पाटील यांनी स्वीकारले.
हर जनरेशन की पहली पसंद, स्मार्ट और सुपर स्टाइलिश. एक सौ चालीस किलोमीटर्स की range, full digital display, mobile and G P S connectivity, premium design, आरामदायक सीट, सबसे बड़ा स्टोरेज और सबसे जरूरी बात, जीरो मेंटेनेंस. बुक कीजिए अभी सी का S Y D, the big e scooter.
मुक्ताईनगर तालुक्यातील पूर्णा नदीत टाकलेला भराव जसाचा तसा पडून असून विदर्भातून येणाऱ्या पूर्णा नदीच्या पाण्याच्या प्रवाहाला अडथळा निर्माण होत आहे. महामार्गाचे काम सुरू असताना भराव टाकण्यात आला होता. भराव पडून असल्याने नदीकाठच्या रेती पाण्याखाली जाण्याची शक्यता तर आहेच, पण मुक्ताईनगर तालु गावालाही पुराचा वेढा येण्याची शक्यता व भीती व्यक्त होत आहे. या महत्त्वाच्या खामखेडा पुलालाही धोका निर्माण होण्याची शक्यता नागरिकांमधून वर्तवली जात आहे. संबंधित विभागाने याकडे लक्ष देऊन तो लवकरात लवकर पाण्याचा मार्ग मोकळा करावा अशी मागणी नागरिकांमधून जोर धरत आहे.
मेरे देश की धरती सोना उगले उगले हिरे मोती. धरती पाईपनं आणले पाणी, शेत पिकली सोन्यावानी. भूमिपुत्रांचा एकच नारा, धरती पाईपच आणा घरा. गंज विरोधी, उष्णता विरोधी, टिकाऊ, दणकट, मजबूती या सर्व कसोटीला उतरलेला धरती पाईप. अत्याधुनिक तंत्रज्ञानाने बनविलेला, कमी किमतीत संपूर्ण गुणवत्ता व गॅरंटी देणारा पाईप धरती पाईप. शेतकरी बांधवांचा खरा सोबती धरती पाईप.
मुक्ताईनगर तालुक्यातून जाणाऱ्या महामार्गाला शेतकऱ्यांचा चार पाच महिन्यापासून विरोध आहे. त्यामुळे शेतकरी उपोषणाला बसले आहे. या महामार्गातून जाणाऱ्या शेतीचा मोबदला हा चांगल्या प्रकारे मिळावा यासाठी शेतकऱ्यांचे उपोषण सुरू आहे. सुरू असलेल्या रिपरिप पावसातही मंत्री गिरीश महाजनांनी या उपोषणकर्त्या शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या. यासाठी ते मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार असल्याचे सांगितले. राष्ट्रीय महामार्ग सातशे त्रेपन्न मध्ये शेतकऱ्यांच्या जमिनी जात आहेत. त्यांना या शेतीचा अल्प मोबदला मिळालेला असल्यामुळे शेतकऱ्यांनी उपोषण सुरू केले आहे. या ठिकाणी विविध मार्गांनी शेतकऱ्यांचे उपोषण सुमारे चार ते पाच महिन्यापासून सुरू आहे. या ठिकाणी मंत्री गिरीश महाजन यांनी भेट देत शासन दरबारी मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून मार्ग काढण्याचे आश्वासन शेतकऱ्यांना दिले आहे.
हा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सातशे त्रेपन्न आहे आणि हा रस्ता होत असताना रस्ता झालाच पाहिजे, त्याबद्दल काही वादच नाही आहे. पण हे होत असताना शेतकऱ्यांवर अन्याय व्हायला नको ही भावना सर्व शेतकऱ्यांच्या ठिकाणी आमची पण आहे. आज ज्यांना जो भाव दाखवण्यात आलेला आहे शेतीला, या जे संपादित क्षेत्र होणार आहे त्याला हा अत्यंत कमी दाखवलेला आहे, हे मी पण बघितलं आहे, मलाही मान्य आहे. या संदर्भामध्ये मिटिंगही झाल्यात, जिल्हाधिकाऱ्यांनी आश्वासन दिलं होतं, पण तुम्हाला अजूनही त्यांना योग्य मोबदला मिळालेला दिसत नाही आहे. आणि म्हणून परवापासून अधिवेशन सुरू होत आहे. मी आजच आता मुंबईला निघालो इथून डायरेक्ट. उद्या सी एम साहेबांशी बोलून मी या संदर्भामध्ये एक विस्तृत अशी बैठक सर्व अधिकाऱ्यांना घेऊन आणि आजूबाजूच्या जमिनींना काय भाव मिळाला, आजूबाजूच्या जमिनीचे रेट काय आहेत, इतर हायवे होतात राज्यामध्ये त्यांचे भाव काय आहेत, रेट काय आहेत संपादित जमिनीचे, ते सुद्धा त्यांना आम्ही दाखवणार आहोत. त्यांनाही त्याची कल्पना आहे. मला वाटतं माननीय मुख्यमंत्री महोदय या बाबतीमध्ये अतिशय योग्य तो निर्णय घेतील. कुठलाही अन्याय शेतकऱ्यांवर होणार नाही ही शासनाची भूमिका आहे, आमची भावना आहे आणि त्यामुळे त्यांना आपण न्याय देऊ.
आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.
विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, शुद्धता आणि गुणवत्तेची अचूक सचोटी. अस्सल सोन्याचे आणि विविध डिझाईन्सचे मनमोहक दागिने म्हणजेच विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, अफू गल्ली, रावेर. विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, पिढ्यान पिढ्यांची परंपरा. आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.